माजी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते महेश कोठे यांचं मंगळवारी प्रयागराज इथं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झाले यामुळं सोलापूर शहर आणि जिल्ह्यात तीव्र शोककळा पसरली महापालिकेचे माजी महापौर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहरातील नेते महेश विष्णुपंत कोठे वय साठ यांचं उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं मंगळवारी सकाळी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं यामुळे शहरावर शोककळा पसरली आहे महेश कोठे आणि त्यांचे काही मित्र कुंभमेळ्यासाठी प्रयागराज इथं गेले होते प्रयागराज इथं मंगळवारी सकाळी स्नान करीत असताना त्यांना हृदयविकाराचा धक्का आला यात त्यांचं निधन झाल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं महेश कोठे यांच्या निधनाचं वृत्त येताच शहरावर शोककळा पसरली कोठे यांच्या मुरारजी पेटेतील घरासमोर कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती सोलापूर महानगरपालिकेच्या राजकारणावर वर्चस्व असलेला नेता अशी महेश कोठे यांची ओळख होती पद्मशाली ज्ञाती संस्थेचे प्रमुख म्हणूनही त्यांनी काम पाहिले होते सन एकोणीसशे ब्याण्णव साली ते सर्वप्रथम महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महापौर झाले सर्वात तरुण महापौर ते होते पद्मशाली शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं तसंच ते पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष होते त्यांनी सन दोन हजार शहर उत्तरमधून सन आणि शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आणि नुकतच दोन हजार चोवीसची ची विधानसभा निवडणूक शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून लढवली होती शहराच्या राजकारणातील एक धुरंधर नेता हरपल्याची संवेदना सर्व पक्षीय नेत्यांनी व्यक्त केली त्यांच्या पश्चात पत्नी दोन मुली एक मुलगा सून आणि नातवंड असा परिवार आहे